मी ऑफिसमध्ये बसलेलो असताना
तारीख आणि वेळ सांगा.
6:18 श्री उत्तम कांबळे, राहणार वडगाव सिद्धेश्वर, यांचा भ्रमणध्वनीवरून माझ्या भ्रमणध्वनीवर कॉलला काय म्हणतो आपण, फोन आला व तू कामाला व्हिजिट देत नाही, सध्या नालीचं बांधकाम चालू आहे आणि काम निकृष्ट दर्जाचे सुरू आहे, तू माझा नोकर आहे, तू आत्ताच्या आत्ता कामावर ये,
फोन आला बरं. काम कुठं चालू आहे?
वडगाव सिद्धेश्वर.
बरं.
आणि मग तिथून त्याची माझी थोडी बाचाबाची होऊन शिवीगाळ झाली फोनवर.
फोनवरच
मग ती हो परत ती स्वतः आणि त्याची 4-5 पोरं काय आणि ती बाकीची 20-25 पोरं होती, पण मी व 4-5च लिहिले FIRमध्ये.
फोनवरच शिवीगाळ झाली. बरं. FIR झाला का?
FIR झाला की इतके इथं सगळी जमली आणि हाणामारी केली.
बरं. हां.
काय इथं ऑफिसमध्ये नाकाला लागले, ही लागले, पोटात मारले बुक्क्या.
ऑफिसमध्येच नाकाला वगैरे दिसते तुम्हाला?
मी अपंग आहे, अस्थिव्यंग अपंग आहे.
होय ना.
हां, आणि कागदपत्र फाडली त्यांनी, फेकून दिली इकडे तिकडे.
मग इथं कोण सोडवा सोडवी केली नाही ऑफिसमध्ये?
सगळे तिकडे साहेबाकडे होते ना, सिक्युरिटी गार्ड बी बघत होते.
बरं.
त्याला वाटलं आता मार्च किंवा इलेक्शनचा पिरियड आहे, कोणतरी आले असतील म्हणून ते कोणतं
मग डायरेक्ट येऊन त्याने मारहाणच चालू केली.
हां
तुम्ही जरा इकडे या की, नाहीतर पलीकडे व्हा.
हां डायरेक्ट म्हणजे ती पोरं ज्या विचारायला लागली, आमची जी फोनवर ही झाली किरकिर, ते पोरगं ज्या विचारायला लागलं.
हां.
मी म्हणलं नाही, तुझ्या बापाच चुकलेलं आहे म्हणलं, तुझा बापच दारू पिलेला आहे म्हणलं, त्यामुळे झालं म्हणलं, हे तुला बघून घेतो, जीव मारतो. धमकी देऊन मारहाण केली.
बरं.
माझे 5,000 रुपये, सोन्याची चेन 1.5 तोळ्याची घेऊन गेले ते.
हां हां. इथं वरिष्ठांना कळवलं का तुम्ही?
हो कळवले
शिवसाहेब काय म्हणले?
साहेब, SPला लिहा म्हणले पत्र.
अच्छा, त्यांनी काय कळवलं का SPला शिवसाहेबांना?
कोणी आता कळवायला लागले. आज मी काल दवाखान्यात होतो ना.
बरं बरं. तिकडं केली तुम्ही तक्रार शिवसाहेबाकडं?
कुठं? हो हो.
लेखी तक्रार?
त्याच्यात मुख्य आरोपी कोण? उत्तम कांबळे.
उत्तम कांबळे आणि बाकी सगळे अनोळखी, त्याची पोरं असतील काय, 4-5 लोक होते आणि ते मॉब भरपूर होता बाहेर.
यापूर्वी काय तुमचं त्यांचं काय काय संबंध?
काही संबंध नाही, काय किरकिर नाही, काय नाही, काय नाही.
फक्त त्या नालीच्या कामामुळे.
फक्त हे नालीचं काम सरपंचाचं आणि ते सरपंच बी ती महिलाच तिथली मोरे म्हणून, आणि हे दोघंच कारभार बघतो.
अच्छा, बरं.
सरपंचाचा कारभार तिचा नवरा बघतो, उपसरपंचाचा कारभार हे नवरा बघतो तिचा. आणि मला उपसरपंच म्हणून फोन करतो हा. ॲक्च्युली कुठल्याही पदावर नाही तो.
कुठल्या पक्षाचा आहे तो?
सेना, शिवसेना, दोघंही सेनेचेच आहेत.
पूर्वी?
हे अगोदर सेनेमार्फत माजी जिल्हा परिषद नाही पंचायत समिती मेंबर होत होतो.
हं, हं, हं.